सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना हा महादेवाच्या भक्तासाठी सर्वात मंगल आणि पवित्र मानला जातो. तर ह्या महिन्यात केलेली प्रत्येक पूजा, व्रत, अर्चना आपली मनोकामना पूर्ण करणारी असते. स आणि त्याच्यामध्ये Special श्रावण लाखोळी तांदूळ लाखोळी अर्चना ही सगळ्यात महत्त्वाची प्रभावी अशी आहे. महादेवाला प्रसन्न करण्याची एक प्रभावी असं पवित्र असा मार्ग आहे असं मला तरी वाटते. तर ह्या व्हिडिओ ह्या म मध्ये श्रावण महिन्यात महादेवाची कृपा मिळवण्यासाठी आपण ही तांदळाची लाखोळी कशी करायची, कशी कसा व्रत आहे आणि कशा पद्धतीनं करायचं हे मी थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे व्रत कोणी केलं, कुठून सुरुवात झाली हे व्रताची, ह्याची थोडीफार माहिती पण मी तो आपल्याला सांगणार आहे. तर लाखोळी म्हणजे काय, तर लाख तांदूळ, तर ते धान्य एक लाख धान्य दे महादेवाला अर्पण. तर थोडक्यात काय, तर आपण त्याच्या महादेवाच्या पिंडीवर एक लाख तांदळाचे दाणे अर्पण करणार करायचे. हे हे महत्त्व म्हणजे श्रावणामध्ये श्रावण सोमवारी हे संपूर्ण श्रावण महिन्यात हे व्रत पाळलं जातं. श्रावण महिन्याच्या सोमवारी हे सगळ्यात ह्याची व्रत केलं जातं. तांदूळ लाख आता हे तांदळाची लाखोळी हे प्राचीन काळापासून चाललेले एक शैव व्रत आहे. आणि पौराणिक काय कथा आहे की हे व्रत कोणी केलेलं आहे, तर आपल्याला हे व्रत आप जाणून घ्यावं वाटतं की आपलं हे व्रत पहिले स्टार्ट कोणी केलेलं आहे, सुरुवात. तर ही मान हे पार्वती देवीने शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी व्रत केलेलं आहे. तर पार्वती देवीने तर बरेचसे असे व्रत केलेले आहेत, त्यापैकीच हे ता ला तांदळाची लाखोळी हे एक व्रत आहे. तर आपण ते जाणून घेऊयात ह्या की आपण ते कसं करायचं, कोण कशी कसं व्रत आहे आणि कोणत्या पद् रीतीनं करायचं. मग आता हे कोणी कोणी व्रत केलेलं आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बरेच असं पुणे, जेजुरी, नाशिक, सातारा, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामधलं तर अमरावती, अकोला, परभणी ह्या ह्याच्यामध्ये हे तांदूळाची लाखोळी केले जातं. आणि क कर्नाटकमध्ये सुद्धा हे व्रत केलेलं आहे, तामिळनाडूमध्ये केलेलं आहे. म्हणजे हे व्रत शक्यतो मंदिरात केलेलं जातं. महादेवाच्या पिंडीवर हे तांदूळ एक लाख तांदूळ मोजायचे आणि महादेवाच्या पिंडीच्या तिथे जाऊन पूजा अर्चना करायची, असं हे व्रत आहे. तर हे कोणत्या कोणत्या तर ज्योतिर्लिंगापैकी परळी, भीमाशंकर आणि काशी विश्वनाथ ह्या ज्योतिर्लिंगामध्ये, आंध्र प्रदेशातील श्रीशैलम मंदिरामध्ये हे तांदूळाची आर तांदूळाची लाखोळी आवर्जून करण्यात येते. तर कर्नाटकमधलं एक ठिकाण आहे ते गोकर्ण महाबळेश्वर, ते तिथं त्या मंदिरातसुद्धा हे आवर्जून श्रावणात तांदळाची लाखोळी केलेलं आहे. आणि नंतर त्याच्यानंतर तिरुवनमलाई म्हणजे तामिळनाडूचं आहे तिरुवनमलाई, ते ते अरुणाचल आहे म्हणजे अग्नितत्व लिंग आहे, तर तिथंसुद्धा हे आवर्जून व तांदळाचं लाखोळी केलेली जाते. पण त्याला थोडेसे वेगळं म्हणजे वि दुसरं नाव दिलेलं आहे, पण ला हीच आहे प तांदूळाचीच लाखोळी तिथं केली जाते. त्याच्यानंतर अजून पाहिलं तर कांचीपुरममधलं एकांबरेश्वर मंदिर हे सुद्धा, एकांबरेश्वर मंदिर हे पृथ्वीतत्वाचं लिंग आहे, तर हे स्वयंभू पण आहे, तिथंसुद्धा ही तांदळाची लाखोळी आवर्जून केली जाते. तर अशा ठिकाणी हे एवढ्या म्हणजे मंदिरामध्ये ही लाखोळी व्रत केले जाते. तर आपण आता कोणी कोणी केलेलं आहे तर ग्रामीण भागात जास्त करून हे तांदळाची लाखोळी केली जाते. आणि महाराष्ट्रातील काही वारकरी संतांच्या परंपरेत व्रत हे व्रताचे उल्लेख आपल्याला आढळतात. तर हे कशासाठी व्रत आहे? तर हे व्रत विशेषतः अपत्यप्राप्तीसाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं. त्याच्यानंतर अजूनही आहे की शिवकृपा मिळावी, वैवाहिक जीवनातील आनंद मिळावं, ह्याच्यासाठी सुद्धा हे व्रत केलेलं जातं. आणि हे व्रत काही काही ठिकाणी वर्षभर केलं जातं, काही काही ठिकाणी पाच वर्ष. म्हणजे संकल्प, मी तर आधीच सांगितलेलं की संकल्प करून हे व्रत करावं. आपण संकल्प करायचं की मला वर्षभर करायचं आहे किंवा मला श्रावण महिना करायचा आहे किंवा मला पाच वर्ष करायचं आहे, त्याप्रमाणे आपण हे व्रत करायचं. स्वच्छता, मी तर आपलं दैनंदिन कामं झाल्यानंतर म्हणजे आपले दिनचर्या झाल्यानंतर आपण स्वच्छ जागेवर पाट मांडावा. मी प्रत्येक वेळेस हेच सांगत असते की छानपैकी असं पूजा अशी व्यवस्थित करायची की आपलं मन प्रसन्न व्हायला पाहिजे. तर अशी आपण पूजा, तिथं कलश स्थापना करायची, दीप समई लावायची, धूप दीप नैवेद्य सगळं छानपैकी आपण फुलं पान देवाला महादेवाला पांढरे फुलं आवडतात तर पांढरे फुलं, तुळशी पत्र नाही आवडत महादेवाला तर बेलपत्र, फुले, धूप दीप आणि याचे आपण जे तांदूळ मोजून ठेवले तर ते आपण तांदूळ घ्यायचं आणि एक एक दा दाणा वाहायचं म्हटलं तर खूप अवघड पडतं. तर आपण एक मूठ घ्यायची, जशी आपण शिवामुठीला मूठ करतो तशीच मूठ घ्यायची आणि ओम नमः शिवाय असं म्हणून महादेवाच्या पिंडीवर वाहावेत. महादेवाचा फोटो लावायचा, पार्वतीसहित महादेवाचा फोटो लावावा तिथं आणि महादेवाची पिंड ठेवायची, पितळेची महादेवाची, आपल्या देवघरात असतीच आहे पितळेची. शक्यतो हे ख मंदिरात करून करायचं असतं, पण मी म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या वेळेस कोणाला जाता आलं नाही, काही अडचण आली तर आपण हे घरीसुद्धा सोप्या पद्धतीने व्रत आपण करू शकतो. हे व्रत कर केल्यानंतर आपले मनोकामना पूर्ण होतात, असे एक्सपिरियन्ससुद्धा आलेले आहेत खूप. आणि श्रावणात तर खूप त्याचं महत्त्व फलदायी आहे, म्हणून मी श्रावणामध्ये हे करा असंच आवर्जून महिला वर्गांना सांगत असते. तर श्रावण हा महादेवाचा अत्यंत पवित्र आणि महादेवाला प्रिय असा महिना आहे. तर ह्याच्यामध्ये मी आधीच सांगितले की श्रावणामध्ये थोडे जरी केलं तुम्ही किंचित ज किंचित व्रत म्हणजे छोटं व्रत जरी केले तर त्याचं शतगुण शतपटीने ते आपल्याला फल त्याची फलश्रुती मिळते असा मा महादेवाच्या शिवपुराणात आपल्याला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण तिथं पूजा वगैरे छानपैकी मांडायची आणि त्याच्यानंतर हे तांदळाचं आपण मोजायचं. तर मग तांदूळ कसे मोजावेत हा व्हिडिओसुद्धा सेपरेट करावा लागेल, कारण हा ते तांदूळ कसं मोजायचे हे जर सांगत बसलं तर आपला व्हिडिओ मोठा होईल आणि अपुरा पड पडेल. तर मी तुम्हाला म्हणजे कमेंट करा मला की कसे मोजायचे, कशा पद्धतीने, सोप्या पद्धतीनं सुद्धा मी मी सांगते तुम्हाला की कसे मोजायचे. तर तुम्ही ते कं मला क हे सांगा की तुम्हाला क कसे मोजायचे ते आम्हाला सांगा, तर मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला तिथे सांगेल. अशा पद्धतीनं आपण पूजा अर्चना छानपैकी करायची, ते महादेवाची आरती म्हणायची. आणि सो श्रावण सोम महिन्याभरातसुद्धा आपण एक लाख हे क कंप्लीट करू शकतात शकतो जर आपण तांदूळ मोजले तर. आणि तांदूळ घेताना मी आधीच सांगते, तांदूळ घेताना पूर्ण तांदूळ घ्यायचे, तुटलेला फुटलेला तांदूळ घ्यायचा नाही लाखोळी करताना. आणि ते स्वच्छ पवित्र असावेत, गंगाजल त्याच्यावर थोडंसं शिंपडायचं आणि ते आपण ते महादेवाच्या ह्याला पिंडीवर एक मूठ घेऊन वाहायचे, ओम नमः शिवाय म्हणून वाहायचे. त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न पडलेला की हे तांदूळ काय करायचे, तर हे तांदूळ आपण मंदिरात नेऊन म द्यायचे. आता सगळं म्हणजे पूजा अर्चना झाल्यानंतर. शेवटी उद्यापन काय करायचं हा प्रश्न पडतो. तर उद्यापनाला आपण सवाष्ण मेहूनच सांगायचं. प्रत्येक ह्याच्यामध्ये मी सांगते की मेहून आवश्यक आहे, तर मेहून सांगायचं आपण. आणि आपल्याला जसं घडलं तसं यथाशक्तीप्रमाणे आपण त्याची पूर्णावरणाचा नैवेद्य करा किंवा तुम्ही आपल्याला महादेवाला आवडतं तर चुरमा लाडू बनवा, काय म्हणजे एक स्वीट करून आपण त्याचं आपण दाम्पत्य पूजन करायचं. आणि स आपण जसं महादेवाचं देवीची पूजा अर्चना करतो तसंच आपण सवाष्णीचासुद्धा मानपान करायचा. आणि यथाशक्तीप्रमाणे साडी म्हणा, ब्लाऊज पीस, बांगड्या, जसं आ आपल्याला यथाशक्ती आपल्या परिस्थितीनुसार आपण हे उद् उद्यापन करायचं. म्हणजे एक लाख तांदूळ वाहणं झाल्यानंतर हे उद्यापन करायचं. म्हणजे म्हणजे आपण संकल्प करायचा की मला महिन्यात करायचं आहे, म्हणजे श्रावण महिन्यात जर करायचं असलं तर श्रावण महिन्यात आपण करू शकतो. आणि श्रावण महिन्यातच जास्त फलदायी असं सांगितलेलं आहे ह्या महादेवाचं, म्हणजे तांदळाची लाखोळी. तर तसं तर लाखोळी म्हटलं तर भरपूर अशा लाखोळी आहेत की फुलाची आहे, पानाची आहे, सरी महा क कापसाच्या सरकीची आहे, म्हणजे भरपूर अशा लाखोळी आहेत. तर हे श्रावणामध्ये तांदळाची लाखोळी महादेवासाठी अत्यंत प्रभावी अशी व्रत आहे. याची आपण आवर्जून सगळ्यांनी करावं. श्रावण महिना महिना आता आपल्याला आलेला आहे. नागपंचमीच्या दिवशीसुद्धा हे व्रत आवर्जून केलं जातं, म्हणजे हे तांदळाची लाखोळी. नागपंचमी हा दिवससुद्धा महादेवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्याला त्या दिवशीसुद्धा करता येते. श्रावणातल्या सोमवारी करायचं, श्रावणात एक प्रदोष येतो त्या दिवशीसुद्धा करता येतं. मा शिवरात्र असते, तसं तर महिन्याला शिवरात्र असते, श्रावणातल्या शिवरात्रीलासुद्धा हे आपल्याला व्रत करता येतं. तर हे केल्यानं काय आपल्याला म्हणजे प्रत्येकाला आपण करतो तर आपल्याला वाटतं ना की हे व्हावं आपलं, ते व्हावं. तर ह्याच्यासाठी काय म्हणजे काय फायदे होते, तर आपल्या घरातली अडचणी जातात, आर्थिक अडचणसुद्धा नश क नष्ट होते, कुटुंबात सुख शांती होते, आरोग्य चांगलं राहतं. आणि विवाहामध्ये अडचण येत असलं तर विवाहात अडचणी एक कमी होतात. मुलाला नोकरी लागत नसलं तर नोकरी लागू शकते, म्हणजे संकल्प केला तर. संतान प्राप्तीच्या काही म्हणजे कोणते मनोकामना पूर्ण करणारं हे व्रत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी म्हणते की शिवकृपा सदैव आपल्याला लाभते आणि शिवकृपा झाल्यानंतर आपल्याला कोणतीच गोष्ट इम्पॉसिबल नाही असं मला तरी वाटतं. तर हे असं पवित्र असं हे श्रावणातलं व्रत आहे आणि हे तांदूळ लाख अर्चना मी शिवशंकराच्या चरणी समर्पित करते. आणि माझा व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे आपला, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हेच आपण अशी श्रावणात अशी तांदूळ लाख अर्चना अशी श्रावणात अर्चनेद्वारे आपण महादेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊयात. तर जय भोलेनाथ. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.